नमस्कार मित्रांनो, घरकुल यादी ही जाहीर झाली आहे. यामध्ये आपलं नाव कसं चेक करायचं हेच आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. ह्या ठिकाणी आल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला आवास सॉफ्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर 2 नंबरचं ऑप्शन दिसेल, रिपोर्ट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला योजना दिसतील, तर ह्या ठिकाणी आपल्याला स्क्रोल करायचं आहे आणि बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आपला राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर जिल्हा, त्यानंतर तालुका, त्यानंतर ह्या ठिकाणी आपलं गाव, त्यानंतर कोणती यादी आपण चेक करणार आहोत ते 2024-25ची यादी आपण चेक करणार आहोत, म्हणून 2024-25. त्यानंतर ह्या ठिकाणी योजना, तुम्ही कोणत्या योजने थ्रू अर्ज केला होता, प्रधानमंत्री आवास योजने थ्रू अर्ज केला होता किंवा यशवंतराव घरकुल योजनेअंतर्गत अर्ज केला होता, ज्या योजनेअंतर्गत अर्ज केला होता ती योजना ह्या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. मी सिलेक्ट करून घेतो. इथे संपूर्ण योजना आपल्याला ह्या ठिकाणी शो होईल. जी आपली असेल ती ह्या ठिकाणी सिलेक्ट करा. मी प्रधानमंत्री आवास योजने थ्रू अर्ज केला होता, तर या ठिकाणी मी सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर या ठिकाणी जे काय असेल कॅप्चर कोडमध्ये बेरीज वजाबाकी ते आपल्याला करून घ्यायची आहे आणि ह्या ठिकाणी उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे आणि लास्टला आपल्याला ह्या ठिकाणी सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी पाहू शकता आपल्या गावाची लिस्ट आलेली आहे. यामध्ये तुम्ही आपलं नाव चेक करू शकता की आपलं नाव आले का नाही. संपूर्ण लिस्ट या ठिकाणी शो होईल. जर तुम्हाला PDF पाहिजे असेल तर या ठिकाणी तुम्ही PDF या ऑप्शनवर क्लिक करून सुद्धा आपलं PDF download करू शकता. मी PDF download करून घेतो. तर ह्या ठिकाणी PDF download झालेला आहे, ते ओपन करून तुम्ही आपलं नाव चेक करू शकता. ह्या ठिकाणी संपूर्ण PDF आलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.